मंडळी, दक्षिण सोलापूरची निवडणूक नेहमीच रोचक असते. यंदा मात्र एक विशेष चित्र पाहायला मिळतंय. दिलीप माने आणि अमर पाटील यांच्या उमेदवारीच्या भूमिकेमुळे गोंधळ वाढलेला आहे. त्यामध्येच महाविकास आघाडीत महाबिघाडीचे चिन्ह दिसत आहेत. खासदार ताईंच्या भूमिकेमुळे सुद्धा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. पक्षांतर्गत आणि महाविकास आघाडीमधील सुरू असलेली नाराजी स्पष्टपणे जनतेसमोर आलेली आहे. काल झालेल्या उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये आघाडीबाबतची नाराजी उघडपणे समोर आलेली आहे, ज्यामध्ये त्यांनी खासदार प्रणितीताई शिंदे यांना भर सभेत सल्ला दिलाय की महाविकास आघाडीचा धर्म पाळा आणि प्रचार करा. या अस्वस्थतेमुळे महाविकास आघाडीतले ताण वाढत आहे आणि हे चित्र पाहून दक्षिणच्या मतदारांना प्रश्न पडलाय की हे नेते निवडणुकीनंतर आपल्यासाठी कसे काम करतील. राजकारणाचे कोणतेही अनुभव नसणारे साखर सम्राट धर्मराज काडादी देखील चिमणी पाडल्याचा सूड घेण्यासाठी अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. एकाच कारखान्यातील दोन नेते समोरासमोर आल्यामुळे सभासदांच्या मतांची विभागणी होणार आहे. तसेच दिलीप माने यांचे मौन हे काँग्रेससाठीच एक आव्हान ठरले. त्यांचे हे मौन भाजपच्या हिताचं असल्यास त्यांच्या समर्थकांची मते महायुतीकडे सरकतील. दुसरीकडे सुभाष देशमुख यांनी आपल्या प्रचाराची जोरदार सुरुवात केली आहे. त्यांना तिसऱ्यांदा उमेदवारी मिळाल्यामुळे त्यांची लोकप्रियता आणि पक्षनिष्ठा पुन्हा एकदा सिद्ध झाली आहे. लोकांच्या समस्या सोडवण्याचा त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आणि सेवा हीच त्यांची ओळख बनली आहे. महाविकास आघाडीतला गोंधळ, कार्यकर्त्यांमधली नाराजी आणि सुभाष देशमुख यांच्या लोकप्रियतेचा जोर यामुळे मतदारांचा कौल महायुतीच्या दिशेने झुकताना दिसत आहे. दक्षिण सोलापूरच्या राजकारणात चालू असलेल्या घडामोडी पाहता महायुतीचे तगडे उमेदवार सुभाष देशमुख हेच यंदाच्या निवडणुकीत विजयी होतील हे मात्र जवळपास आता निश्चित झाले आहे. तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा.